Shinde, Sanjay Jagtap, Suresh Kokate, Sagar Devkar, doctor पाटलांच्या बरोबर प्रकाश भाऊ जाधव, डॉक्टर शांताराम पाटील, संतोष महाजन, डॉक्टर राजेंद्र देसले, कपिल पवार, योगेश रोकडे, शिवाजी पवार, रवींद्र पाटील, RB Patil, Rohan Patil, Sudhakar Patil, Nimba Patil, Sambhaji Patil, Suresh Vanjari, Satish Nana Patil, Sunil Ramoshi, Babandada Patil, Bhagwat Patil, Arun Patil, Sandeep Wagh, Lokesh Pawar, Ishwar Birade, Vikas Patil, Dnyaneshwar Patil, Mehboob Pathan, Sandeep Patil, Prabhakar Badgujar, Mahendra Patil, Kapil Chaudhari, Nitin Bhosale, Prakash Gumansingh, Suvarnatai Patil, Nimba Mali, Vijay Patil, Yashwant Thakare, Ramdas Wagh, Dilip Pawara, आमचे नंदुरबारचे दीपक वळवी, संदीप वळवी, गुलाबसिंह शेंबळे, राजू छोटू सोनावणे, तसंच डॉक्टर मनोज उत्तमराव महाजन, सौभाग्यवती अमृताताई मनोज महाजन.
आमचा सगळ्यांचा जो पक्षप्रवेश राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्राध्यक्ष, राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या हस्ते आमचा होतोय आणि त्या कार्यक्रमाला लाभलेले राज्याचे अध्यक्ष आमचे मित्र खासदार सुनीलजी तटकरे साहेब, कार्यक्रमाला उपस्थित असलेले नामदार नाईक साहेब, ज्यांच्या पुढाकारानं या जळगाव धुळे नंदुरबारचा पक्ष सोहळा या ठिकाणी आयोजित केला ते आमदार अनिलदादा पाटील, माझ्याबरोबर ज्यांचा प्रवेश होतोय ते माजी पालकमंत्री देवकर आप्पा, प्राध्यापक शरद पाटील, कैलास बापू माजी आमदार सोनवणे सर, कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सुरेखाताई ठाकरे, आमदार बेटकरीजी, आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष संजयजी पवार, महाराष्ट्र राज्य हाऊसिंग फायनान्सचे चेअरमन वसंतरावजी भुईखेडकर साहेब, सगळ्यांचे नाव काही घेणार नाही कारण 2च मिनिटं असल्यामुळे नाव घ्यायला बराच उशीर होईल. सर्व स्टेजवर उपस्थित मान्यवर बंधू आणि आमच्याबरोबर आलेले सर्व ज्येष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते, सहकारी बंधू आणि भगिनी, माझ्या मित्रांनो, आज थोडा गोंधळ होतोय माझा.
तिथं काय म्हणावं त्याला, जे असेल. पण आज आम्ही एकमेकाला नवीन नाही. 95 पासून आम्ही सगळे एकत्र आहोत. 95-96ला काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आलो आणि हे करीत असताना राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना 99ला झाली. दादांच्या नेतृत्वाखाली आम्ही तेव्हा सगळे आदरणीय पवार साहेबांचे बरोबर सगळे गेलो. जवळपास 5 विधानसभा मी घड्याळावर लढलेलो आहे. आणि दादा तुम्ही दुसऱ्यांदा लढले, पण मी 5 वेळा विधानसभाची घड्याळावर चिन्हावर लढलेलो आहे. आणि म्हणून जय पराजय असेल, इकडे तिकडे असेल, पण सतीश अण्णाने कधी आपल्या निष्ठा विकल्या नाही. ज्याच्याबरोबर राहिलो त्याच्याशी प्रामाणिकपणानं लढण्याचा प्रयत्न मी सातत्यानं केला. दादाच्या नेतृत्वाखाली काम करीत असताना जळगाव जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून देखील काम मिळालं. सुनील तटकरे साहेब हे तर माझे जुने मित्र आहेत. ते 92ला जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते, मी पंचायत समितीचा सभापती होतो. त्यांचे वडील आणि आमचे वडील अतिशय जिवलग मित्र होते. आणि म्हणून या घरात प्रवेश करीत असताना काही नवीन करतोय असं काही वाटत नाही, पण मला वाटतं मागे कोणीतरी खंबीर असं नेतृत्व असावं लागतं. काम करण्याच्या संदर्भामध्ये अनेक अडचणी येतात, म्हणून दादाने एक दोन निरोपही दिले. माझ्या पक्षप्रवेशात खऱ्या अर्थानं आमचे हाऊसिंगचे चेअरमन वसंतराव घोईखेडकर यांना मी श्रेय देईल की त्यांनी मनापासून दादांना सांगितलं की सतीश अण्णाला आपल्याला बरोबर घ्यायचं. ती तारीख ठरली ना, आज 3 तारखेला दादा आमच्या जळगाव जिल्ह्यातला मला वाटत नाही आता काही शिल्लक राहिलेला भाग आहे. सगळ्याच घड्याळामध्ये आपण आलेलो आहोत, दादांबरोबर आपण आलो आहोत. राहिलेला आहे, तुम्ही जेव्हा पुढची तारीख द्याल त्यावेळेला मला वाटतं जळगाव जिल्ह्यातले किती शिल्लक राहतील हा पण याच्या मागे विश्वास आहे, काम करण्याच्या पद्धती आहे. दादाला आम्ही 95 पासून ओळखतो. जो दिलेला शब्द असेल तो खरा करण्याचा संकल्प दादाचा असतो. जे बोलेल तो करेल. आजकाल आमच्याकडे मागच्या काळामध्ये नुसतेच बोलायचे, पण कामाला काही अडचणी यायच्या. कधी फोन लावलेला मी कधी पाहिला नाही, पण दादाकडे गेलो, काय डॉक्टर काय लावलंय, तुम्ही पण मंत्री होता, तुम्हाला सांगता येत नाही का? पण काही मी दादाला सांगायचो की दादा मी डॉक्टर आहे.